विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला भारत आणि ब्राझील या दोन देशांचा तुलनात्मक अभ्यास करायचा आहे. आपल्याला स्क्रीनवर दोन देशांचा तुलनात्मक अभ्यास कशा पद्धतीने असावा यातलं वास्तव चित्रण लक्षात येते. भारत आणि प्राकृतिक रचना. भारत आणि प्राकृतिक रचना इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी या दुसऱ्या प्रकरणामध्ये स्थान व विस्तार, त्यानंतर गोलार्धातील स्थान आपल्याला लक्षात येते. भारत आणि ब्राझील कोणकोणत्या गोलार्धात येतात याचा सविस्तर आपण आढावा इथे घेणार आहोत. त्यानंतर जागतिकदृष्ट्या भारताचे स्थान आणि ब्राझीलचे स्थान हे आपल्याला पृथ्वी गोलामध्ये लगेच लक्षात येईल. त्यानंतर नकाशामध्ये आपल्याला गोलार्धनिहाय चित्रण दाखवलेलं आहे, त्या चित्रणाचा सविस्तर आपण अभ्यास करायचा आहे. त्यानुसार आपल्याला भारताचं गोलार्ध लक्षात येतं आहे, ब्राझीलचं गोलार्ध या ठिकाणी लक्षात येते. भारत हा उत्तर आणि प्रामुख्याने पूर्व गोलार्धात आहे, तर ब्राझील हा देश पश्चिम आणि ब्राझीलचा जास्तीत जास्त भाग हा उत्तर गोलार्धात आहे, हे आपल्याला थोडक्यात या नकाशावरून सांगता येईल. तुलनात्मकदृष्ट्या आपल्याला हा मागोवा घेता येईल. त्यानंतर पुढचा भाग आहे खंडीय स्थान. वेगवेगळ्या खंडांची माहिती आपल्याला या नकाशामध्ये दिलेली आहे, त्याचं अवलोकन आपल्याला करायचं आहे. त्यानंतर दोन्ही गोलार्धातील दोन्ही देशांचं स्थान, आशिया खंडामध्ये भारत आणि दक्षिण अमेरिका खंडामध्ये अमेरिका. वृत्ती विस्तार या ठिकाणी दिलेला आहे. अक्षवृत्ताने रेखावृत्तानुसार या ठिकाणी विस्तार आपल्याला सांगता येईल.
पुढे जागतिक स्थान आणि या जागतिक स्थानामध्ये आपल्याला तुलनात्मकदृष्ट्या भारत आणि ब्राझीलचा विचार करायचा आहे. वृत्त मुख्य वृत्तांचा प्रवेश, त्यानंतर प्रामुख्याने कर्कवृत्त, मकरवृत्त आणि विषुववृत्त हे भारताला आणि ब्राझीलला कशा पद्धतीने लाभलेले आहे त्याचेही चित्रण नकाशामध्ये सांगता येईल. हा पूर्ण राज प्राकृतिक नकाशा नसून राजकीय नकाशा आहे. त्यानंतर नकाशातून आपल्याला राजकीय वाचन करता येते. राजकीय म्हणजे थोडक्यात सांस्कृतिक घटक भारत आणि ब्राझीलच्या बाबतीत सांगता येईल. तुलनात्मक सीमा दर्शवलेल्या आहेत, त्या सीमांचा मागोवा तुम्ही घ्यायचा आहे. संपूर्ण नकाशाचं वाचन करून हा तुलनात्मक अभ्यास आपल्याला परिपूर्ण करायचा आहे. त्यानंतर भारताच्या सभोवतालची राष्ट्र, भूसीमेवरील राज्य यांचाही अभ्यास आपल्याला अगदी टक्केवारीनुसार दिलेला आहे, हे आपल्याला विशेष करून सांगावं लागेल. त्यानंतर ब्राझीलची भूसीमा कशा पद्धतीने आहे हा राजकीय स्वरूपाचा नकाशा, त्याचं अवलोकन आपल्याला अगदी चांगल्या पद्धतीने करता येईल. त्यानंतर भारताच्या सभोवतालची राष्ट्र आणि भूसीमेवरील राज्य, एकीकडे देशांची नावं दिलेली आहे, दुसरीकडे भूमीवर अस भूसीमेवर असणारे राज्य दिलेले आहेत. त्यामुळे हा नकाशा समजून घेणं अगदी सोपं आहे. पुढच्या भागामध्ये भारत जलसीमा दाखवलेली आहे. अगोदर आपण भूसीमेचा विचार केला, जलसीमेचा भाग अगदी रंगीत स्वरूपात नकाशा दिलेला आहे. त्यावरून आपल्याला दक्षिण भारत आणि त्या दक्षिण भारताला लाभलेला जलसीमेचा भाग याचा आपण अभ्यास चांगल्या पद्धतीने करू इच्छितो. त्यानंतर भारताच्या जलसीमेवरील कोणकोणती राज्य आहेत, एकीकडे जलभाग दिशेनुसार दिलेला आहे आणि दुसरीकडे जलसीमेवर असणारे संघराज्य दिलेले आहे. त्यानंतर ब्राझील जलसीमा दिलेली आहे, लक्षात घ्या. त्यानंतर ब्राझीलच्या जलसीमेवरील संघराज्य दिलेले आहे. तुलनात्मक माहिती दिलेली आहे भारत आणि ब्राझील.
भारत आणि बा ब्राझीलची ठळक वैशिष्ट्ये दिलेली आहेत, हे आपल्याला थोडक्यात सांगता येईल. राष्ट्रीय ध्वज भारत आणि ब्राझील, त्यानंतर त्याची विशेष माहिती आपल्याला सविस्तर स्वरूपात वाचन करता येईल. त्यात प्रामुख्याने वेगवेगळ्या घटकांचं अवलोकन, म्हणजे विशेष ब्राझील या देशाचं ध्वजाचं प्रतीक, त्याची अत्यंत तंतोतंत माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. राष्ट्रीय चिन्ह पहा, राष्ट्रीय ब्रीदवाक्य, राष्ट्रगीत, राष्ट्रीय प्राणी, भारत ब्राझील तुलनात्मकदृष्ट्या, राष्ट्रीय पक्षी, राष्ट्रीय फूल. तर अगदी तंतोतंत या भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांची माहिती आपल्याला सांगता येईल. म्हणून आपल्याला तुलनात्मकदृष्ट्या जर आपण भारत आणि ब्राझीलचा अभ्यास केला तर आपल्याला या संपूर्ण सिलेबसचा मागोवा आपल्याला घेता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, भारत आणि ब्राझील या दोन देशांचा अभ्यास इयत्ता दहावीच्या सिलेबससाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो परिपूर्ण ठरेल अशी अपेक्षा आपण करूया. विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायासाठी आणि प्रत्यक्षात नकाशाच्या माध्यमातून हा भाग अगदी चांगल्या पद्धतीने समजेल अशा या विविध नोट्सच्या माध्यमातून आपल्याला ती माहिती मिळते आहे. तर असो विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीसाठी आणि विशेष करून आपल्याला भूगोलाच्या अध्ययनासाठी हा भाग महत्त्वपूर्ण ठरेल अशी अपेक्षा ठेवूया. धन्यवाद.